या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अरुंद बंधारा, अरुंद पडलेले खड्डे, तुटलेले संरक्षक कठडे आणि पर्यायी पुलाचे रखडलेले काम यामुळे येथील पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्यावरील वाहतूक धोकादायक बनत आहे. या पुलावरून जाताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊनच जावं लागतं. भयान अवस्था बनलेल्या राजाराम बंधाऱ्यावरून माणसं नदीत पडून मेल्यानंतर प्रशासन जागं होणार काय, अशा संतप्त भावना नागरिकातून उमटत आहेत. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर यांनी गंभीर अवस्थेतील पुलाकडे लक्ष देऊन रखडलेल्या पर्यायी पुलाचे काम युद्धपातळीवर सुरू करावे, तसेच सध्याच्या जुन्या पुलाला संरक्षण कठडे उभे करावेत, अशीही मागणी होत आहे. देशातील पहिला कोल्हापूर पद्धतीचा बंधारा अशी ओळख असलेल्या या बंधाऱ्याची आता दुरावस्था झाली. वडणगे, केदली, केर्ले, निगवे, भुयेवाडी, ज्योतिबा, कोडोली, पन्हाळा या जिल्ह्याच्या पश्चिम भागातून औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या लोकांसाठी या बंधाऱ्यावरील वाहतूक म्हणजे जवळचा मार्ग. साखर हंगामाच्या काळात राजाराम कारखान्याला ऊस घेऊन येणाऱ्या ट्रॅक्टरसह बैलगाड्याही याच मार्गावरून येतात. गेली अनेक वर्षे चांगल्या वाईट गोष्टींचा साक्षीदार राहिलेल्या या बंधाऱ्याचे अनेक संरक्षक कठडे तुटलेले आहेत. या बंधाऱ्यावरील रस्ता करण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचा स्लॅब टाकला, पण तो अनेकदा वाहून गेलाय. स्लॅब वाहून गेलेल्या ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. हे खड्डेच अपघाताला निमंत्रण देणारे ठरत आहेत. त्यातच बावड्यातून आलेल्या गटाराचे पाणी देखील नदीत मिसळत आहे. त्यातून प्रदूषण वाढत आहे. त्यातून प्रदूषण वाढत आहे. नदीतील गाळ देखील काढलेला नाही. दोन वर्षांपूर्वी या बंधाऱ्यावरून येत असताना केवळ संरक्षक कठडे नसल्याने एका शिक्षकाचा नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झाला. त्यानंतर या बंधाऱ्यावर बॅरिकेड लावण्यात आले, पण सध्या काढून टाकले आहेत. या बंधाऱ्याला लागूनच नव्याने बांधण्यात येत असलेल्या पर्यायी पुलामुळे या बंधाऱ्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष आहे. तथापि पर्यायी पुलाचेही काम रखडले आहे. पर्यायी पुलाचे चार कॉलम उभे आहेत, तेही अनेक वर्षापासून अर्धवटच. जिल्ह्याच्या पश्चिम भागाला जोडणारा हा बंधारा एकमेव वाहतुकीचा मार्ग आहे. त्यामुळे वर्दळही ठरलेली असते. आता साखर हंगाम सुरू झाला, त्यावरून ऊसाचे ट्रॅक्टर, बैलगाड्या वाहतूक होत आहे. एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी या बंधाऱ्याची दुरुस्ती आणि पर्यायी पुलाचे काम पूर्ण होण्याची गरज आहे. TV NXT मराठीसाठी तुषार पाटील.